फिरायला मला आवडत नाही ना हो.
हो.
वैतागते ना मी.
वैतागवाडे.
वैतागते मी, वैतागते जाम. म्हणून मी कुठे जात नाही लांब. ओला माहिती आहे बघा सगळी माझी स्टोरी. सांगा हो जराशी स्टोरी आपली.
बॉम्बेला कंटाळता जायचं.
हा, वैताग येते मला ना.
ते माझ्याशिवाय जात पण नाही कुठं.
कुठंच नाही जात मी. ओ असले तर जाते मी कुठे पण, नाही तर जात नाही मी.
कॅशियर पाहिजे ना बरोबर.
<laughs>
नाईट केले.
नाईट गेलो जाम. झोपलो बघा कशी. आई,
काय काय पाहिजे बोल.
माझी शॉपिंग अजून खूप बाकी आहे.
तू फक्त बोल तुला काय पाहिजे. तू फक्त बोल तुला काय पाहिजे. हिरो होंडा की पाहिजे.
हिरो होंडा की ऑडी पाहिजे, ओठाची लाली की कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
पाहिजे. दादा मला नऊवारी साडी हा नक्की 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 आणू नऊवारी.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय आपली शॉपिंग तर चालूच आहे, चालूच आहे, पण शॉपिंग संपतच नाही. तर आता कुठे जायचं आपल्याला सांगा?
आता जाऊया वाशी, करू काशी.
वाशीवरून अशी काशी झाल्यावर कुठे जायचा?
बघूया, जाऊ तिथं दाखवू.
तर चला, माझे कपडे म्हणजे घेऊन झालेत, पण मला अजून ते फिटिंग म्हणजे परफेक्ट बसले नाही, तर ते रिटर्न आता करू ना.
रिटर्न घेणार नाही, रिटर्न थोडं घेते.
म्हणजे साईज म्हणजे हे करायला परत चालला होता मी, जरासं फिटिंग नाही बरोबर बसला.
<laughs>
रेडी रेडी आहे माझं सगळं. तर ओ आणि ह्यांची शॉपिंग राहिलेली आहे कपडे. तर जे माझं आता थोडंसं काम बाकी आहे ते करून घेते आणि मग त्याच्यानंतर जाऊ मी ओ आणि ह्यांची शॉपिंग करायला. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा, बघूया कुठे जाऊ ते, तिथे बघ भेटू आपण. चला Bye bye.
बाय बाय.
बघा आता आहे ना आम्ही वाशीला आलो आहोत आणि आता पहिला ना शॉपिंगच्या अगोदर नाश्ता करून घेतो मस्त, पेट पूजा, त्याच्यानंतर खरेदी शॉपिंग करतो.
पहिला पेट पूजा.
हे बघा, चला पहिला नाश्ता करूया ना मस्त, भेटते तुम्हाला तिकडे.
हो.
आम्ही आता शबरी हॉटेलमध्ये मस्त आणि आता आम्ही ऑर्डर केलेला आहे मसाला डोसा.
मसाला डोसा साधा, हा साधा डोसा.
हा मसाला डोसा आहे आणि हा साधा डोसा ओला बघा. चला आता मस्त पहिला नाश्ता वगैरे करून घेतो. हा बघा नाव शबरी.
खबरी.
चलो, सकाळ सकाळ मस्त नाश्ता करू आणि मग लगेच शॉपिंगला वगैरे सुरुवात करायची आपल्याला ना. चला, मस्त गरमागरम या खायला.
नाही काय सांबार खायला रस्सा खायला.
चला, तेव्हा खातात बघा. चला, मस्त गरम आहे तर नाश्ता करून घेते आणि नंतरला भेटते. बघा, आता आम्ही आहे ना नाश्ता वगैरे करून घेतला, मस्त मसाला डोसा खाल्ला आणि आता बघा शॉपिंगचा बघतो, विचार करतो पहिला ना. इकडे तर मला वाटतं तेवढा काही घ्यायचा नाही, जो काम होतो तोच फक्त बाकी आहे आमचा. तर चला बघू काय काय होतं आता ना. चला.
काय फक्त आपला तिथलं बाहेर
इकडे तेवढा खास नव्हता शबरी हॉटेल.
तुला याचा मस्त होता.
बघा ब्युटिक.
अरे आपण बोलतो.
चला, मी ना डायरेक्ट वाशीवरून आलो Hanshuला घ्यायला. हे बघा Hanshuला. ए हाय बाय, जरा व्यवस्थित.
अच्छा.
भूक लागले.
हा चल चला, जरा जेवायला घ्यायला आलो.
म्हणून तर तुला घ्यायला आलो.
भूक लागले गावागावात आता.
भूक लागली. आईचं शॉर्टकट रस्ता आहे.
हा आहे ना सरळ इथून आमच्या डायरेक्ट खिडकी आहे आमच्या आईची, इथून समोर आहे बघा रस्ता शॉर्टकट. आम्ही इकडनं पाचच्या साईडनं आलो आज आणि पाचच्या साईडनं निघू आणि जाऊ हॉटेलमध्ये जेवायला आता.
आज मस्तपैकी पनीर खाऊ.
आज जेवायला चाललो कारण की आता ना सगळं शॉपिंग शॉपमध्ये काय जेवणाचा पत्ता नाही होत ना हो.
मंगळवार आहे ना.
आज मंगळवार पण आहे, मस्त उपवास आहे. आणि हा बघा.
तो द्या ना.
काय देऊ? थांब झाले, थांब थांब. चला, तुम्हाला भेटते पुढे पुढे थांबलो तर बघू, नाहीतर मग डायरेक्ट खायलाच ना हो.
पहिला खायला थांबायचं ना आता.
नाही थांबायचं ना, चला डायरेक्ट
पहिला खायचा बघा आता.
असं खाऊया.
पहिला पेट पिजा.
खाऊ.
पेट पूजा काम दुजा.
काम तुझ्या.
काम दुजा बाद में बघा आणखी काय बोलताय.
अरे यार, काच नाही याच्यात.
काम दुजा पोपट झाला म्हणून तुला मी देत नव्हतो. <laughs> समजलं? आता करशील काय? हा, काय करशील? दाखव काय आता, दाखव खाली डब्बा दाखवतो. हा मग मला माहिती होतं म्हणून मी तुला देत नव्हती कधी दिवस मला नाही
वाशीला गेलतो, तिथे झाली काशी.
हम्म.
आता परत संध्याकाळला करायचे,
<laughs>
संध्याकाळला जाऊन परत करायचे.
चला, मला ना शॉपिंगला जाम कंटाळा येते का, मला असं आवडत नाही असं खरेदी करायला, म्हणजे जायला आवडत नाही. असं पटकन पटकन भेटलं का मजा येते लगेच आवडीचं. असं फिरायला मला आवडत नाही ना हो.
हो, वैतागवाडे.
वैतागते ना मी, वैतागते मी, वैतागते जाम, म्हणून मी कुठे जात नाही. ओला माहिती आहे बघा सगळी माझी स्टोरी. सांगा हो जराशी स्टोरी आपली.
बॉम्बेला कंटाळा जायचं.
हा, वैताग येते मला ना, कुठंच नाही जात मी.
आणि ते माझ्याशिवाय जात पण नाही कुठं. शॉपिंग
ओ असले तर जाते मी कुठे पण, नाही तर जात नाही मी.
कॅशियर पाहिजे ना बरोबर.
<laughs> हा कॅशर का, कॅशरचा डब्बा घेऊन जाऊ शकतो.
हा.
<coughs> कॅशरचा प्रश्न नाही, पण मी कधी गेले का हो तुम्हाला सोडून?
नाही.
सांगा. लग्न झालं त्यापासून गेलेलं पहिलं एक दोनदा, पण ते पण असं जाऊन म्हणजे बघितलं मी, पण काय हालत होते जाऊन ट्रेन बिनला मला बिलकुल आवडत नाही बाबा, बिलकुल म्हणजे बिलकुल नाही आवडत मला ट्रेनमध्ये जायला आवडत नाही. आणि गर्दीमध्ये तर मला बिलकुल नाही आवडत ना रे. याला पण नाही आवडत माझ्या Hanshuला. Hanshu ते माझ्यासारखं आहे म्हणून तो तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये कमी दिसते Hanshu. तर चला आता Hanshu काय खाणार हॉटेलमध्ये?
चिकन.
ए आज मंगळवार, गणपती बाप्पा मोरया.
पनीर पनीर
<laughs> येडू उपवास आहे आज.
पनीर पनीर काय झालं?
मी आता खाणार होतो फ्राईड राईस.
आज पनीर. <coughs> नको खाऊ,
कोणचे कोणचे
रस्सा आले तर आई बोलत होते ना.
नको खाऊ तू, बोला कर. चला, इथे ट्रॅफिक जॅम झाले, आता भेटू तुम्हाला डायरेक्ट हॉटेलमध्येच मस्त.
कोणचे फ्राईड राईस खायचं?
आता आम्ही पोहोचलो बघा पंचरत्न. कुठे गेलो पहिला?
तुमचा फेवरेट.
Favourite veg.
हा आमचा फेवरेट हॉटेल आहे व्हेज, माझ्या हंशूचा. हंशू, हा बघा.
व्हेज काय
व्हेज, जास्तीत जास्त व्हेज इकडे काय इथे आम्ही ना. चला चलो चला. आमचा मसाला पापड तर पहिले ऑर्डर आलेले आहेत, मस्त खातोय बघा.
त्याच्यामुळे कट करतो.
आमची पोटॅटो चिली अंशूने आज फर्स्ट टाइम ना अंशू, पहिल्यांदा घेतले ना. चला आपण पण टेस्ट करून बघूया कशी आहे potato chilli.
Pancharatna special.
Pancharatna special. आता बिर्याणी पण आम्ही ऑर्डर केलं बघा, मस्त व्हेज बघा. मस्त जेवायला. हा बघा कसं होतं.
Pancharatna special biryani.
Pancharatna special biryani आहे बघा ही, मस्त व्हेज.
लो.
आमचं जेवण वगैरे झालं इकडे. ए ए चंगू मंगू, ए इधर देख. <laughs> चला आता भेटू कुठे गेलो तर, नाहीतर मग घरी.
नागवाले.
<laughs> हे बघा झोपले कसं बघा. हा बघा झोपले. जा घेऊन जा आली तुला. ती मांजर झोपले बघा कशी.
खाली पण झोपले.
हे बघा कशी झोपले.
नाईट केले.
नाईट गेले जाम झोपले बघा कशी. आई ते किती आहे बघा आणशी जवळ. हे का हा ए चल चला चल. आणशी जवळ गेले लगे, आणशी जवळ गेले बघा.
चला घरी नेऊ, चला घरी नेऊ,
माझं कसं ना, माझं जर असं आहे का म्हणजे आहे प्राणी आहे का तो अंगाजवळ लगेच पटकन येते बघ.
चला घरी नेऊ,
चढा उठ चल चल अंशू अंशू.
चला घरी नेऊ.
तर बघा आम्ही आता जस्ट घरी आलो आणि आता काय माहिती आहे का, आता खूप जास्त ऊन पण आहे बाहेर आणि ठाण्याला वगैरे जायचं आहे आम्हाला. तर मला शॉपिंगला असं आवडत नाही बाहेर उन्हामध्ये फिरायला. तर जे काम आहे ते आता मला 5:30 वाजता पुन्हा एकदा वाशीला जायचं आहे परत, कारण की थोडंसं काम बाकी आहे माझ्या ड्रेसचा. तर तिथे मला पहिला म्हणजे तो जो काम बाकी आहे तो मला पूर्ण करायचा आहे. संध्याकाळी 5:30 वाजता जायचं आहे परत मला वाशीला. तर बघूया आता, बघू संध्याकाळी कुठे गेलो तुम्हाला नक्कीच भेटू. चला आता मस्त जरा आराम करते, कपडे चेंज करते, फ्रेश होते आणि जरा आराम करते आणि डायरेक्ट तुम्हाला मी नंतर पुन्हा एकदा रेडी झाल्यानंतरच भेटेन. चला बाय. मंडळी आता बघू शकता आम्ही आता वाजलेले आहेत 6:30 आणि मगाशी अंशू गेला 5 वाजता ट्युशनला. तर आम्ही मगाशी झोपलेली आणि ओ नीलसा गेला बघ. मी झोपलेली कारण की मगाशी येऊन आम्ही आराम केला थोडा वेळ. तर आता जरा चांगला वाटला, मस्त फ्रेश फ्रेश वाटला. आणि आता जरा खोकला पण थोडासा कमी झाला, थोडाफार म्हणजे खूप खूपच कमी झाला. आता येते पण थोडासा येते, असं मध्ये मध्ये येते थोडा थोडा.
कमी झाला. जायचा फार्म हाऊसला चांगला आले नाही का?
आता फार्म हाऊस, आता फार्म हाऊसला वगैरे जायचं आहे नंतर. बघू आता सगळे लग्न आले तर आमच्या घरी पण जायचं आहे मला वाघबीलला.
शॉपिंग करूया जोरदार.
आता शॉपिंग पण चालूच आहे आपली. शॉपिंग तर राहणारच आहे, अजून नाहीच झाली शॉपिंग. काय आपलं लग्न होईल तरी पण शॉपिंग नाही होणार असं असते लेडीजचं. शॉपिंग चालूच असते. तर चला, माझा अंशू पिलू तर गेला आहे आता ट्युशनला, तो येईल नंतर ना. कपडे दिले त्याला आईचे.
हा, तुझा फुटबॉल.
कपडे दिलेत त्याला फुटबॉलचे, आईजवळ ठेवलेत त्याला. तो तिथून जाईल आता मस्त आला का. आणि मला आता वाघबीलला पण जायचं आहे. बघू आता कसा काय. उद्या भीती असते बहुतेक.
उद्या नसते तिथे.
परवा.
परवा 15 तारखेला भीती आहे.
15 तारखेला वाटते भीती आहे, ते पत्रिकांचं आहे.
15 तारखेला भीती.
तर आता भीती आहेत, भीती हल्दी आहे, तिथं घरी जायला लागेल मला.
भीती तुमच्याकडे काय बोलतात? घाणा.
घाणा. आमच्या इथं मम्मीच्या इथे घाणा बोलतात, इकडे भीती बोलतात. असते प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे नावं असतात. भीती, घाणा, अजून काय बोलतात ते?
भीती.
संगीत, संगीत काय ना काय.
संगीत नवीन वाढवलं ते प्रोग्राम.
प्रोग्राम वाढवलेत ते, एक्स्ट्रा वाढवलेत ते आता.
Extra.
पहिलं असं काहीच नव्हतं संगीत बिंगीत ना. तर चला, आता राहिलेली शॉपिंग आपण करूया आणि बाकीचे आहे ती नंतर.
ती आहे ते नंतर.
धुमधडाका.
धुमधडाका.
नंतरची शेवटची शॉपिंग माझी फायनल धुमधडाका असेल. ही आता अशीच साधी सुधी घेते सध्या.
सगळा खाली करायचा आहे डब्बा शॉपिंग करून.
नाही, फुल शॉपिंग आहे माझी शेवटला. अजून मी असं सस्पेंड ठेवलेलं आहे ही गोष्ट, पण ती फुल शॉपिंग असेल माझी. कारण की मला आता कसं जरा मूड नाही, आता कसा जरा थोडासाच घ्यायचा आहे मला, बाकीचा थोडा सामान घ्यायचा आहे. नंतरला जी असेल ती मोठी शॉपिंग असेल माझी. ते सगळ्यांना सरप्राईज दिसेलच माझ्या पुढच्या नेक्स्ट पुढच्या ब्लॉगमध्ये.
पण मी तिचा शॉपिंग दाखवत नाही, फायदा नाही ना.
हां, मी नाही दाखवत शॉपिंग, मला नाही आवडत.
शॉपिंग दाखवत नाही का ते? हा?
मला नाही आवडत शॉपिंग दाखवायला. तुम्ही डायरेक्ट बघा आपले ब्लॉग, पुढचे ब्लॉग कंटिन्यू बघा.
रेडी.
डायरेक्ट रेडी कशी होईल ते बघा. माझी मीच रेडी होणार आहे. तर तुम्ही नक्की बघा पुढचे आपले ब्लॉग. तर चला, आता टाईम नका तर निघूया, कारण की उशीर होईल, पण अंशू पण येईल जाऊन. त्याच्या अगोदर आपल्याला जायचं वाशीला. तर आता निघूया चला. आता आम्ही निघालो, बघू शकता इकडे बघा. हो, आणि आता इथे खूप जास्त जरा गाड्या दिसतात, म्हणजेच सिग्नल आहे ना, सिग्नल आहे ना पुढे. आता कसं शॉपिंगला सुटलेत लोक सगळी. आता लग्नाचं सीझन चालू झाले ना, शॉपिंग चालू. तर मी बघेन, बघूया चला कसं मला आवडते की नाही. आता तिथे गेल्यानंतर समजेलच आपल्याला, बघूया.
ड्रेस, साडी.
काय तरी मी ते सांगत नाही. ते सस्पेन्स आहे.
पंजाबी ड्रेस, साडी.
साडी, पंजाबी ड्रेस असेल असेल XYZ.
काय असेल तर बघा. भेटेलच ना.
हां, तर तुम्हाला बघायला भेटेल. म्हणून सांगते, आपले ब्लॉग कंटिन्यू तुम्ही वाट बघा आपल्या पुढच्या नेक्स्ट ब्लॉगची. आणि अजून एक गोष्ट परत एकदा याच्यावर रिपीट करते, माझे लग्नाचे लग्नाचे ब्लॉग येणार नाही, येतील ते शॉर्ट्स व्हिडिओ येतील. प्रत्येक कुठल्या पण लग्नाचे असू दे ते शॉर्ट्स व्हिडिओ, मी लग्नाचे ब्लॉग शूट करत नाही. मग सर्वांना माहिती आहे. मी रिपीट रिपीट याच्यासाठी बोलते कारण की कोणाला कोणाला काही लोकांना आहे ना खूप जास्त गैरसमज होते माझा की मी व्हिडिओ शूट करते लग्नामध्ये. तर मी अजून परत एकदा बोलते, लग्नाचे व्हिडिओ शूट मी करत नाही, करेन ते ब्लॉग शॉर्ट्स व्हिडिओ. तर चला, जर तुम्हाला हे व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या ब्लॉगसाठी म्हणजे आपल्या व्हिडिओसाठी कंटिन्यू राहा, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि लाईक शेअरसुद्धा करा. चला भेटू आता आपण वाशी. बाय. आता पुन्हा एकदा आपण आलो होतो वाशीलाच.
माझं जो काम बाकी आहे तो पहिला करायला. हे बघा, तुझ्या लग्न आले बघा, ऊस आले, तुझे सामान आले बघा. तर माझी शॉपिंग तर माझं जे होतं ते काम झालं आणि आता ओ बघा काय घेतो.
रोनाल्डो.
रोनाल्डो मोबाईलसाठी कवर पाहिजे होता, तर हा भेटला बघा, माझ्या हंशचा फेवरेट. त्याच्यामध्ये खूप सारे आहेत, दाखवता मला. हे बघा, खूप सारे आहेत मस्त मस्त.
पूरा ब्लैक
हे बघा किती आहेत.
व्हाइट वाला नहीं मिलेगा?
हा मला आवडला टॉम अँड जेरी, पण हंशसाठी हा वाला घेतला बघा आम्ही ना.
खुश होईल आता, बघू घरी गेलो.
याला बघून खुश होते का बाबा. आपण ठेवू असा मोबाईल. हंशू भाऊ काय करते रिॲक्शन ना हंशू. चला, याला मोबाईल कवर झालेला आहे बघा, नाही का. पण रोनाल्डोचा प्लॅन चेंज झाला आणि कुठला घेतला बघा. बंद करा. हा बघा इकडे, हा बघा कसा घेतला.
याची मुंडी जात होती रोनाल्डो.
हा तर कटिंग होते ना मशीनमध्ये, तर आम्ही हा वालाच घेतला माझा. असं पण तो स्टिकर जर घेतला असता फोटो वगैरे तर त्याचा चेहरा वगैरे कट झाला असता ना. आणि रोनाल्डो कॅन्सल झाला आता आणि आम्ही बघा आता मार्केटलाच होता <laughs> बघेल तो ब्लॉगमध्ये हा याच्यामध्ये हा बघा ड्रेस.
त्याच्यासाठी ते चायनीजचं घ्यायला साठी. लावायचं नाही, लावायचं नाही. पण त्याची मुंडी जात होती ना.
चला बघू आता. आज जरा मार्केटला गर्दी कमी आहे ना, आज कमी, आज खाली आहे बघा मार्केट. इथे तर रोनाल्डो नाही भेटला, पण इकडे बघा, हा बघा रोनाल्डो, हा बघा अंशूने ठेवले, हा बघा रोनाल्डो घ्या. चला आता इकडे बघा, आता आपण फायनल शॉपिंग झालेले आहे.
खाली कचरी
<laughs> चला हे बघा, आता तुमचा घ्यायचा का नाही
माझा उद्या.
उद्या?
हा उद्या उद्या.
आज चला आता ओच्या आणि हंशी बाकी आहे. पूर्ण शॉपिंग नाही झाली, <laughs> पूर्ण नाही झाली, अर्धीच झाले. आता बघू चला दुसरा काय राहील नाही बघूया, जे असेल ते घेऊ, नाही तर मग जाऊ घरी ना हो. चला शॉपिंग करून तर झालं, आता आम्ही आलो फ्रूट मार्केट इकडे बघा. बघूया पहिला काय आहे. चाल हे बघा फळं आहेत मस्त. हा मार्केट आहे आमचा फ्रूटचा इकडे बघा, पूर्ण असते पण आज कमी आहे भरलेला ना. चला आता बघतो फळं वगैरे काहीतरी घेतल्यानंतर भेटू. ऑरेंज घ्या, ऑरेंज.
नाशिकचे ऑरेंज.
नाशिकचे ऑरेंज विचारा कसं आहे तुमचं?
नाशिक नागपूर.
नाशिक.
नागपूरचे ऑरेंज कसं आहे? कसं आहे?
हे बघा 100चे किती? 100चे किती? चार.
100चे 4 आहेत, 5 घ्या.
100चे 4 5 देतात ते बघा. संत्रा. चला जरा फळं घेते मस्त आणि बघूया पुढे काय सामान असेल तर घेऊ आणि मग घरी निघू लगेच फटाफट. चला इकडे बघा मस्त संत्रा घेऊन झाले आता.
संत्रा खाऊ आज.
संत्रा जेवायचं नाही आज. चला आता काय घ्यायचंय भाजी?
ये पुरे काय
बघा आमचा वाशीचं मार्केट. इकडे भाज्या असतात, मस्त मस्त भाज्या भाज्या. हे बघा, इकडे भाज्या असतात अशा. तर चला, आता आम्ही आहे ना वाशीमधून निघालो. शॉपिंग तर झाली माझी, मी तुम्हाला दाखवली नाही शॉपिंग, कारण की मी तुम्हाला नंतरलाच दाखवणार आहे. ही लग्नाची शॉपिंग आहे, म्हणजे लग्न म्हणजे साखरपुडा वगैरे आहेत, तर ते ते नाही दाखवू शकला मी. अशी शॉपिंग दाखवेन, बाकीची पुढची नेक्स्ट टाइम करेन तेव्हा. पण जे मी घेतलेलं आहे माझ्यासाठी ते नाही दाखवणार, ते तुम्हाला लग्नामध्येच बघायला भेटेल. <laughs> नाही तर मग नंतर मजा नाही येणार ना ना हो?
हम्म?
नंतरला मजा नाही येणार ना मग बघायला.
हो.
मग तुम्ही काय बघितले या ड्रेस <laughs> असं बोलणार ना हो?
ड्रेस आहे, साडी आहे, काय आहे ते तिथंच बघा.
साडी आहे, ड्रेस आहे, काय ते तुम्ही तिकडेच बघा. तर चला, मी तर खरेदी तर केली आहे. आता माझा म्हणजे साखरपुड्याचं झालेलं आहे. साखरपुड्याचं झालेलं आहे म्हणजे साखरपुड्याचं कशाला घेतलं ते पण सांगते.
साखरपुडा आणि लग्न लग्न आहे ना माझं.
आमचं लग्न आहे मेन वाघबीलला, त्याच्यासाठी मला तसा घ्यायला त्या पद्धतीतला घ्यायला लागला. नाहीतर मी नॉर्मल साडी घेणार होते अशी साखरपुड्याला, सिम्पल साडी घेणार होतो. पण आमच्या इथे लग्न पण आहे, माझ्या काकाच्या मुलाच्या मुलीचं लग्न पण आहे. तर मग मी विचार केला अटेंड करायचं दोन लग्न आणि साखरपुडा अटेंड करायचं दोन्ही.
हो.
तर हा, आणि एका दिवशी तर आले आणि एका टायमालाच आले संध्याकाळी.
एका दिवशी आले का असे वांदे होतात पण आपण. हा, एक दुपारी एक संध्याकाळी असलं.
फक्त फरक एवढाच आहे का साखरपुडा अटेंड करून मग बघूया आता कसा काय, जसं टायमिंग बघायला लागेल. मम्मी तर फोन करेलच मला, कारण की आमच्या नवरीला पण तिचा पण किती टाईम लागते माहिती नाही तिथे. बघूया आता कसा काय भेटेलच तुम्हाला. तर चला, आता मी भेटते घरी गेल्यावर, नाही तर कुठे थांबले. आता आम्ही घरी आलो आणि थोडीफार शॉपिंग झालेली आहे आपली. आता बाकीची आहे ती ओची आणि Hanshuची आहे शॉपिंग, तर ते बघू आता उद्या ना हो.
हो, नक्कीच जाऊ उद्या.
उद्या आणि माझा काय सांगा, मला काय काय घ्यायचं बाकी आहे अजून?
हं?
खूप काय पण बाकी आहे ना हो.
तुला तर भरपूर घ्यायचं रे.
येस,
काय काय पाहिजे बोल.
माझी शॉपिंग अजून खूप बाकी आहे.
तू फक्त बोल तुला काय पाहिजे. तू फक्त बोल तुला काय पाहिजे. हिरो होंडा की पाहिजे.
हिरो होंडा की ऑडी पाहिजे, ओठाची लाली की कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
पाहिजे. दादा नऊवारी साडी हा, नक्की नक्की. नक्की नक्की आणू नऊवारी
काय नको मला, साडी नको, काय नको. तर चला, आजचा ब्लॉग असाच होता छोटासा. तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. ओ, बेल वाजली.
ओके.
तर चला, आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care आणि बाय आणि गुड नाईट.